स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षानं सोलापूर जिल्हा निवडणूक प्रभारी म्हणून पालकमंत्री जयकुमार गोरे यांची नियुक्ती केली आहे. तर बाजार समिती निवडणुकीसह अन्य पक्षातील नेत्यांना पक्षात प्रवेश देण्यावरून समोर आलेल्या गटबाजी, नाराजीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरासाठी निवडणूक प्रमुख म्हणून अंदमान निकोबार बेटाचे राष्ट्रीय प्रभारी रघुनाथ कुलकर्णी यांची नियुक्ती केली आहे. जिल्ह्यात सोलापूर पूर्व भागासाठी माजी आमदार राम सातपुते व सोलापूर पश्चिम भागासाठी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांना नेमले आहे. नगरपालिका, नगरपरिषद निवडणूक जाहीर झाल्या असून येत्या काळात महापालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षानं बुधवारी राज्यभरातील संघटनात्मक जिल्हानिहाय निवडणूक प्रमुख व जिल्हा निवडणूक प्रभारींच्या जाहीर केले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील 12 नगर परिषद आणि 3 नगरपंचायत निवडणुकीसाठी 10 नोव्हेंबरपासून अर्ज भरण्यास प्रारंभ होणार आहे, तर 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. येत्या काळात जिल्हा परिषदेसह पंचायत समित्या व सोलापूर महापालिकेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी जिल्हा प्रभारी म्हणून पालकमंत्री गोरे हे काम पाहणार आहेत.